आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. विनवळ येथे दिघे दिघा परिवाराचा मेळावा उत्साहात संपन्न. आदिवासी समाजातील दिघा दिघे परिवाराचा कुळ परिवाराचा मेळावा जव्हार तालुक्यातील विनवळ येथे परिवाराचे कुलदैवत हिरवादेव यांची पूजा करून मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात प्रथम विनवळ बस स्थानकापासून ते कार्यक्रमा मंडपपर्यंत कुटुंबियांनी सांबळ नाच, तारपा नाच, ढोल नाच या वाद्याच्या गजरात मिरवणूक काढून कुलदैवत यांचे पूजन करण्यात आले आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. तसेच दिघा दिघे परिवारातील कुटुंबियांनी कुलदैवताचे दर्शन घेतले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी कुटुंबियांना कुटुंबाविषयी मोलाचे असे मार्गदर्शन केले. दिघा दिघे परिवारातील जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड अशा विविध तालुक्यातील परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश कोरडा यांनी केले. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.